शिक्षक भरती दोन हजार चोवीस संदर्भात कालच एक नोटीस आली होती. त्या नोटीसच्या आधारे काल संध्याकाळपर्यंत अपेक्षित होता निवड यादी लागणार, पण त्यावर मी बोललो पण होतो, पण ही निवड यादी काल लागली नाही. या निवड यादी संदर्भात बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत. आता पाठीमागचे ज्या एक्झाम प्रोसेस झालेल्या आहेत त्या एक्झामच्या नंतर जे वादंग उठलेले आहेत, जे कॉपीचं प्रकरण, गैरप्रकार घडलेले आहेत, त्यामुळे ती शंका विद्यार्थ्यांना साहजिक इथे येऊ शकते. पण मात्र या संदर्भात या संदर्भात या डिपार्टमेंटचे आयुक्त जे मांढरे सर आहेत, हे खूप व्यवस्थितपणे कारभार करत आहे, व्यवस्थितपणे सगळं मॅनेज करत आहे. Manage in the sense process एकदम प्रॉपर चाललेली आहे, सगळ्या बाजून ते काळजी घेत आहे. आणि आपल्याला सांगू इच्छितो मी ही संगणक प्रोसेस आहे, संगणक प्रोसेसमध्ये शक्यतो मानवी हस्तक्षेप नसतोच. आता तुम्ही म्हणाल की सर पाठीमागच्या एक्झाममध्ये पण संगणकानेच ऑनलाईन एक्झाम घेतली आहे, जसं की T C S I B P एसने एक्झाम घेतल्या आहे, तलाठी असेल, डब्ल्यू सी डी असेल, त्यानंतर इतर एक्झाम असतील, त्यात तर हे घडलंय. सो ती शंका साहजिक आहे, विद्यार्थी म्हणून उमेदवार म्हणून तुमच्या मनात किंवा आमच्या मनात ती शंका येऊ शकते. मात्र इथे प्रत्यक्ष मांढरे सर विद्यार्थ्यांशी बोलताय, प्रत्यक्ष डिपार्टमेंटची व्यक्ती सुद्धा आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. सो त्यांच्याशी जेव्हा आम्ही बोलतो तेव्हा सर्वतोपरी काळजी घेण्याचं काम हे पूर्ण डिपार्टमेंट करत आहे आणि हे सगळं मॅनेज करत आहेत किंवा सगळी प्रोसेस प्रॉपर व्हावी यासाठी अथक प्रयत्न घेतात ते आपले आयुक्त मांढरे सर. सो विश्वास ठेवा, हे सगळं प्रॉपर होतच आहे. तरी सुद्धा त्यांनी काळजी घेतली आणि त्यासाठी एक नोटिफिकेशन आजच्या डेटला त्यांनी टाकलेलं आहे, म्हणजे तेवीस तारखेला त्यांनी एक नोटिफिकेशन दिलं आहे, त्यात मुलांच्या प्रश्नांची उत्तर मिळणार. म्हणजे काय, निवड यादी कधी लागणार आहे, तर त्या संदर्भात त्यांनी परत एक आज विशेष करून म्हणजे एक नोटीस दिलेली आहे, त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलंय की आम्ही काय काळजी घेतोय. त्यांचं वाक्य होतं नोटिफिकेशनमध्ये, आम्हाला स्पीडपेक्षा ॲक्युरसीवरती महत्त्व द्यायचं आहे, पटकन यादी लावण्यापेक्षा ॲक्युरेट यादी लावण्यावरती आमचा भर आहे. सो विद्यार्थ्यांनी थोडं शांत राहावं, अगदी घाई करू नये यासाठी पण त्यांनी आवाहन केलेलं आहे. उमेदवारांच्या प्रश्नांचे उत्तर म्हणजे निवड यादी जेव्हा प्रसिद्ध होईल, आत्ताही बऱ्याच विद्यार्थ्यांचे बरेच प्रश्न असू शकतात आहेत, आणि जेव्हा निवड यादी फायनल होईल त्यावेळेस सुद्धा मुलांचे काही प्रश्न असू शकतात, ते आत्ताच त्यांनी गृहीत धरून त्या संदर्भात या मुलांच्या प्रश्नांची उत्तरं कशी देता येतील त्या संदर्भात या नोटिफिकेशनमध्ये सांगितलेलं आहे. आणि नेहमीप्रमाणे ही संगणक प्रोसेस आहे, तर एका क्लिकवर सगळं घडतं, तर याला उशीर का होतोय? पण संगणकावर जरी प्रोसेस घडत असेल तरी पण ते चालवणारे हे माणसं आहेत. सो सगळ्या गोष्टी प्रॉपर आहेत की नाही हे बघणं पण गरजेचं आहे. सो त्यानंतरच ही यादी येणार आहे असं यांचं म्हणणं आहे. पण तरी पण एक शंका तुमची असेल, एक प्रश्न तुमचा असेल तर मी सांगू इच्छितो की तुमची निवड यादी जर आलीच तर सोमवारच्या पर्यंत म्हणजे सोमवार संध्याकाळपर्यंत याद्या प्रसिद्ध होतील. मी काल बोललो तर काल होणं अपेक्षित होतं, पण त्या डिपार्टमेंटच्या जेव्हा मी बोललो तेव्हा काही अजून गोष्टी त्यांना अपेक्षित तिथे आहेत, ज्या की भविष्यात जाऊन पुढे म्हणजे उद्या परवा जर यादी आम्ही प्रसिद्ध केली तर मुलांच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी सुद्धा जी तज्ज्ञ समिती त्यांना नेमायची त्याचा सुद्धा त्यांनी आता विचार करून त्यासाठी वेळ घेतला, म्हणून एक दोन दिवस लेट होऊ शकतं, पण सोमवार संध्याकाळपर्यंत ह्या याद्या प्रसिद्ध होतील, तुम्ही तयारीत राहा. तर ह्या नोटीसमध्ये त्यांनी काय सांगितले थोडक्यात आपण बघूया. ही नोटीस आहे तेवीस तारखेची, तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ची आहे. यामध्ये सांगितलेला पहिला मुद्दा जो आहे हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. काय, शिक्षक भरती करता आवश्यक त्या परीक्षणांचे काम प्रगती पथावरती आहे. सद्यस्थितीत त्या या परीक्षणामध्ये कोणत्याही त्रुटी अडचणी समोर येताना दिसून येत नाही. म्हणजे तुमची जी लॉकिंग प्रोसेस झाली आहे त्यानंतर जी निवड यादी तयार करायची ही डायरेक्ट प्रगती पथावरती, यात काहीच अडचणी सध्या तरी त्यांना येत नाहीये. सो ओके ओके आहे. दुसरं काय, एकवीस दोन दोन हजार चोवीस रोजीच्या बुलेटिन मध्ये नमूद केल्यानुसार उमेदवारांनी कागदपत्र तयार ठेवावीत, त्याची पडताळणी नियुक्ती प्राधिकरण घोषित करतील त्या वेळापत्रकाप्रमाणे नजीकच्या काळात होणार आहे. आता नियुक्ती प्राधिकरण घोषित करतील म्हणजे कोण? सपोज तुम्ही एक ते पाच गटासाठी अप्लाय केलाय तर एक ते पाच मध्ये तुम्ही फॉर एक्झाम्पल जालना झेडपी मध्ये तुमचं सिलेक्शन झालं तर हे झालं नियुक्ती प्राधिकरण. मग काय होणार आहे, इथे तुमची निवड झाल्यानंतर जेव्हा यादी प्रसिद्ध होतील तेव्हा झेडपी जालना हे प्राधिकरण काय करेल, एक शेड्यूल देणार आहे त्या त्या विद्यार्थ्यांना डायरेक्टली, आणि या शेड्यूलनुसार ह्या वेळापत्रकानुसार तुम्हाला ते देतील त्या ऍड्रेसवरती त्या डेटला त्यावेळेस तुम्हाला हजर राहायचंय. त्याच्यामुळे तुम्हाला वेगळा वेळ किंवा अवांतर वेळ मिळणार नाही. म्हणून त्यांनी मागच्या नोटिफिकेशन मध्ये बावीसला पण सांगितलं होतं, एकवीसला पण सांगितलं होतं आणि याच्यामध्ये परत त्यांनी मेन्शन केलंय डॉक्युमेंट तयार ठेवा. या संदर्भात काही शंका असेल तर बऱ्याच मुलांचे मला मेसेज आले, काहींना उत्तर दिले, काहींना बाकी आहे, पण उत्तर मी देतोय. इव्हन दो तुम्हाला काही प्रश्न असेल तर माझा नंबर सेव्ह करून स्टेटस चेक करा. सहा ते साडेसहा दरम्यान आज तुम्हाला माझ्याशी बोलता येणार आहे. पुढे बघूया तिसरा मुद्दा काय, याद्यांची पडताळणी काटेकोरपणे होत असून ती अंतिम टप्प्यात आहे. आता हा एक मुद्दा लक्षात घ्या, अंतिम टप्प्यातच आहे. आपण म्हणतो ना मध्य टप्प्यात आहे, सुरुवात आहे, अंतिम, अंतिम म्हणजे जवळपास झालेलीच आहे समजा तुम्ही, त्यामध्ये कोणताही दोष राहणार नाही याची खबरदारी घेण्यात येत आहे. तरी देखील अपवाद म्हणून कोणाचे काही गाऱ्हाणे असल्यास, बघा म्हणजे मुलांच्या प्रश्नांची उत्तर म्हणजे असू शकतात, त्यांच्या निदर्शनास न येणारा असा प्रश्न असू शकतो विद्यार्थ्यांचा जो त्यांना लक्षात नाही आला, असे जर तुमचे प्रश्न असतील त्यांनी सांगितलंय गाऱ्हाणे असल्यास त्याचे निराकरण करण्यासाठी तक्रार निवारण व दुरुस्ती समिती. बघा तक्रार, तुमची तक्रार असेल किंवा तुम्हाला वाटतं की त्यामध्ये दुरुस्ती करावी तर या संदर्भात सुद्धा त्यांनी एक समिती गठीत केली आहे, नेमलेली आहे आणि त्याद्वारे सर्व बाबींची यथोचित दखल घेतली जाईल व निराकरण केले जाईल. म्हणजे तुमचे प्रश्नांचे निराकरण आत्ता का आत्ता नाही, कधी निवड यादी लागल्यानंतर मुलांना काही प्रश्न असतील तर, म्हणजे बघा ही काळजी त्यांनी पहिलेच घेतलेली आहे. नंतर तुम्हाला वाटलं की सर काय करू आम्ही, माझं नाव असं आहे, माझं इथे आहे, मला एवढे मार्क्स आहे तरी पण मी तिकडे सिलेक्ट नाही आहे सर, असं झालं तसं झालं वगैरे वगैरे, तुमचे प्रश्न असतील तर त्या प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी अगोदरच त्यांनी समिती गठीत केली. आता ह्या समितीला सगळ्या गोष्टी माहिती असणं पण गरजेचं आहे, नाहीतर होतं काय, आपण कॉल कॉल करतो, प्रश्न विचारतो, पण समोरच्याला आपला प्रश्नच समजत नाही काय. सो त्यासाठी आत्ताच समिती नेमलेली आहे, ज्या समितीने आत्ताच तो अभ्यास करून ठेवायचा आहे, मुलांच्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहे. पुढे त्यांनी काय सांगितलंय, दोन हजार एकोणावीसचा संदर्भ तुम्ही तुमच्यासाठी दिला त्यांनी. बघा का दिलाय, कारण बरेचसे आपल्यापैकी उमेदवार असे आहेत की विनाकारण कॉल करून, मेसेज करून, मेल करून, सोशल मीडियामध्ये टाकून विनाकारण ह्या भरती प्रक्रियेमध्ये प्रॉब्लेम आहे, दोष आहे किंवा लवकर होत नाही वगैरे असे काहीतरी सोशल मीडियाला असे मेसेज येत आहेत. सो लक्षात घ्या, त्यांनी संदर्भ दोन हजार एकोणावीसचा दिलाय. काय दिलाय, <clears throat> त्यावेळेस प्राधान्यक्रम लॉक करण्यास दिनांक तीस जून दोन हजार एकोणावीस ला मुदत दिली होती आणि नऊ ऑगस्ट दोन हजार एकोणावीस रोजी प्रत्यक्ष शिफारस यादी प्रसिद्ध झाली होती. शिफारस म्हणजे काय, रेकमेंड केले गेले, नियुक्तीसाठी शिफारस यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. म्हणजे याला जवळपास चाळीस दिवस त्यांनी घेतलेला आहे. तर तो तुम्ही आत्ता जर बघितला तर आत्ता मात्र तेवढा वेळ लागणार नाही असं ते म्हणताय. सो तेवढा वेळ लागणार नाही, पण ऍटलिस्ट तुम्ही काही वेळ देणं गरजेचं आहे. तर लक्षात घ्या, त्यावेळेसपेक्षा ह्यावेळेस जर बघितलं तर तीन पटीहून अधिक पदांची भरती होते. त्यावेळेस सात हजार होती तर आता एकवीस हजार पदांची भरती आहे, तीन पट आहे. त्या पट्टीत विद्यार्थ्यांनी लॉक क्रम दिले, म्हणजे एक लाख छत्तीस हजार चाळीस हजार पर्यंत विद्यार्थ्यांनी लॉकिंग प्रोसेस केली. सो थोडासा वेळ लागू शकतो असं त्यांचं म्हणणं आहे. भरती असून शक्य तितक्या लवकर हे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे व लवकरच या याद्या प्रसिद्ध होतील. त्यामुळे या संदर्भात अवाजवी उत्कंठा दर्शवू नये. म्हणजे मी तुम्हाला मगाशी म्हटलं, विनाकारण कॉल मेसेज आणि वगैरे करून काही अर्थ नाहीये. सो वेळ द्या, प्रॉपर होईल तरच तरच तुम्हाला आवडेल ते, म्हणून वेळ द्या त्यांना. त्यानंतर पुढचा मुद्दा आणि शेवटचा आहे, अभियोग्यता धारकांनी शिक्षक पदभरती दोन हजार बावीस साठी वापरत असलेल्या, बघा हा मेल I D पहिले पण दिला पण आत्ता पण दिला, परत काय यजू पवित्र दोन हजार बावीस ऍट जीमेल डॉट कॉम हा महत्वाचा, तुम्ही नोट करून ठेवा. हा मेल I D महत्वाचा. तुम्हाला जर काही शंका असेल तर याद्वारेच तुम्ही शिक्षक भरती संदर्भातले प्रश्न मांडू शकता, बाकी कोणत्याही मीडियाद्वारे तुम्ही प्रश्न मांडू शकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. सो हा नोट करा, यजू पवित्र दोन हजार बावीस ऍट जीमेल डॉट कॉम या ईमेलवरच त्यांची विहित प्रपत्रातील निवेदने आवश्यक त्या काला कागदपत्रांसह सादर करावीत. बघा, तुम्हाला जर इथे तक्रार नोंदवायची असेल तर विहित प्रपत्रामध्येच तुम्हाला ते निवेदन देणं अपेक्षित आहे आणि प्लस त्याच्याशी निगडीत असणारे डॉक्युमेंट पण जोडणं गरजेचं आहे. हे पुढची प्रोसेस पण आता सांगून ठेवले त्यांनी, नीट लक्षात घ्या. निवेदनासंबंधात नमुना, आता याचा नमुना जो असेल ना, नमुना प्रपत्र, ते इथे डाउनलोड करायला ऑप्शन देतील तुम्हाला, तुम्ही इथून डाउनलोड करायचा आणि त्यात तुम्हाला काही तक्रार असेल ती प्रॉपर भरायची आणि त्यांच्याकडे पाठवायची. कुठे पाठवायची आहे? या मेल आयडी वरती. लवकरच पोर्टलवरती उपलब्ध करून देण्यात येईल. सदर ईमेल व्यतिरिक्त, बघा ईमेल व्यतिरिक्त अन्य कोणत्याही माध्यमातून पाठवल्या गेलेल्या तसेच विविध नमुन्यात नसलेल्या तक्रारींची दखल घेतली जाणार नाही याची नोंद घेण्यात यावी. याबाबत सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यानंतर प्रत्यक्ष कार्यवाही सुरू करण्यात येईल. आता हा मुद्दा लक्षात घ्या, हा महत्वाचा मुद्दा आहे की हे तुम्हाला मेल कधी पाठवायचे, आत्ता नाही, आता तुम्हाला काहीच करायचं नाही. प्रत्यक्ष यादी फायनल तुमच्याकडे आल्यानंतर प्रत्यक्ष कारवाई सुरू सुरू करण्यात येणार आहे. सो आता हा ईमेल I D लक्षात ठेवा. तुमचे काही प्रश्न असतील तर प्रपत्र पण येणार आहे त्यांचा, तो प्रपत्र नमुना एकदा बघा, त्यानुसार तुम्हाला फायलिंग करायचं आहे. म्हणजे हे सगळं येणार आहे, म्हणजे याचा अर्थ एवढ्या दोन तीन दिवसामध्ये तुमचा रिझल्ट लागणारच आहे. सो सगळ्यांना ऑल the best. काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये कळवा. काही प्रश्न असेल माझा नंबर सेव्ह करा, मला कॉल करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा.
डॉक्युमेंट बद्दलचे व्हिडिओ एकदा बघून घ्या. डॉक्युमेंटबद्दल काही शंका असेल तर रेडी करून ठेवा. नावात बदल असेल, लग्न झालं असेल, लग्नानंतर नाव बदल असेल, डॉक्युमेंट गहाळ झाला असेल, डॉक्युमेंटच नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर चेक करून घ्या आणि मूळ कागदपत्र बरोबर ठेवा. डॉक्युमेंटची लिस्ट आली, वेळापत्रक आलं तुमचं डीव्हीचं, की त्यावेळेस त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी त्यावेळेस त्या प्राधिकरणामध्ये तुमचे मूळ कागदपत्राचं झेरॉक्स घेऊन तुम्हाला हजर राहायचं आहे. ओके, सो तुर्तास मी इथे थांबतो. काही शंका असेल तर नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चला चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच ignite academy. धन्यवाद.